नारायणगाव येथे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून भव्य दिव्य ग्लोबल कृषी प्रदर्शन गेल्या 4 दिवसांपासून सुरू आहे. या कृषी प्रदर्शनाला जवळपास 2 लाख शेतकऱ्यांनी 4 दिवसांमध्ये भेट दिली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असलेल्या या कृषी प्रदर्शनाला आणि या कृषी प्रदर्शनाची माहिती घेण्यासाठी खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील, संचालक माणिक गोरे, महेंद्र गोरे, सोमनाथ मुंगसे, अशोक राक्षे, बाजार समितीचे सचिव बाळासाहेब धंद्रे आदींनी भेट दिली. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते प्रदर्शनाचा समारोप आज झाल्याचं सभापती शिंदे यांनी सांगितलं.
जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमध्ये ग्लोबल कृषी महोत्सव जो शेतकऱ्यांच्यासाठी आयोजित केला आहे ग्रामोन्नती मंडळ आणि कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून, आपल्याबरोबर आमचे सहकारी मित्र सुजित भाऊ खैरे या ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी भव्य दिव्य असं कृषी प्रदर्शन खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये भरवलं आहे. जवळपास 2 लाख लोक या कृषी प्रदर्शनाला मागच्या 4 दिवसापासून भेट त्या ठिकाणी देत आहेत आणि ही सगळी भेट देत असताना आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे शिष्टमंडळ, सगळे संचालक अशोकदादा राक्षे, माणिक शेठ गोरे, महेंद्र शेठ गोरे, सोमनाथ भाऊ मुंगसे, आपण सगळे आणि बाकी सगळे आमचे सचिव आणि सगळे प्रशासन या ठिकाणी या केंद्राला कृषी महोत्सवाला भेट देण्याच्या निमित्तानं आम्ही सगळे आलो आहे. आमचं सगळं प्रशासन आलं आहे. सुजित भाऊ, आमची भावना अशी आहे की खऱ्या अर्थानं शेतकरी वर्गासाठी जे प्रदर्शन आहे ह्या प्रदर्शनाचा शेतकऱ्यांना नेमका खरा कितपत फायदा आहे आम्ही प्रत्यक्ष बघितल्यानंतर, ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर ह्या शेतकरी प्रदर्शनामध्ये 2 गोष्टी आहेत. एक लाईव्ह डेमो त्या ठिकाणी आहे. लाईव्ह डेमोमध्ये प्रत्यक्ष शेती आणि शेतीला जर तंत्रज्ञानाची जोड दिली तर ती पिकं कशी येऊ शकतात याचं प्रत्यक्ष लाईव्ह आहे. आणि आपण ज्या परसबागेमध्ये उभे आहे तो खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे, कारण तुम्ही 2 गुंठे, 5 गुंठे, 1 गुंठ्यामध्ये सेंद्रिय खतामध्ये जे जे आवश्यक आहे ती परसबाग त्या ठिकाणी उभी करू शकता. आपण ज्या भागात आता उभे आहोत तर लाईव्ह डेमो ती ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठी आहे की परसबाग कशी असू शकते आणि उत्तम आरोग्याच्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं किती महत्त्वाचं आहे. म्हणून सुजित भाऊ, आम्हाला हे सगळ्या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर अतिशय मनस्वी आनंद त्या ठिकाणी झाला आणि हे सगळं वातावरण बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं तुमचा तालुका तर शेतीपूरकच आहे, परंतु शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि शेतकऱ्यांना उद्याच्या तंत्रज्ञानाची जोड त्या ठिकाणी दिली. आम्ही सगळे काही प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दादा आपण बघितले, त्याच्यामध्ये तंत्रज्ञान दिलं तर तंत्रज्ञानाच्या जोडीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या याच्यामध्ये बदल होऊ शकतो, शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये क्रांती होऊ शकते, हे सगळं आपण बघितलंय. आपल्याबरोबर सुजित भाऊ खैरे आहेत. मागच्या 4 दिवसाचा अनुभव सुजित भाऊ, तुम्ही आम्हाला आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगा.
प्रथमतः आपलं सगळ्यांचं मी स्वागत करतो. ग्रामोन्नती मंडळ आणि कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून हा जो ग्लोबल कृषी महोत्सव आपण भरवतो, कृषी केंद्राची आमची स्थापना 2006 साली झाली, परंतु गेल्या